नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. गायत्री, काय बनवते नाश्त्याला?
हा भूषण. डोसा बनवून देते तुम्हाला.
डोसा?
हम्म.
म्हणजे काय जेवणालाच बनवते का?
नाही नाही, आता नाश्ता करून घ्या.
मग? हां.
मग रात्री 10 एक वाजेपर्यंत जेवण करा.
रात्री 10 वाजेनंतर जेवण करू.
मग आता तुम्हाला भूकच नाही लागणार.
अरे मग ये पण खाऊन घेईल. मग असं करतो ना, हे जेवण करून घेतो ना मग.
हा, चालेल ते पण.
हां.
ते पण चालेल.
आणि तू काय आज एकदम तयार वगैरे होऊन कुठे जाण्याची तयारी? रात्रीचे 8:30 झालेत ना गायत्री.
आता जायचंय ना हळदी कुंकूला.
कुठं?
हळदी कुंकूसाठी जायचंय आता.
हळदी कुंकूला?
हा.
बापरे, किती दिवस चालतं गायत्री हळदी कुंकू?
चालेल ते आता हा महिना पूर्ण.
हा.
हा महिना पूर्ण चालेल.
तुमचा का उन्हाळा लागून जाईल तोपर्यंत हळदी कुंकू चालू राहील गायत्री.
हा मग.
किती किती गायत्री, दर आठवड्याला चला हळदी कुंकूला. हा.
किती मजा येते, भारी वाटतं.
फक्त बाईचे सण असतात का गायत्री? माणसांचे काय सण बिन असतात का नाही गायत्री?
आता तुम्हालाच माहिती आहे, आमचे सण आम्हाला माहिती.
हा.
तुम्हालाच माहिती तुमचे
आमचे काही सण नाहीत ना, माणसांनी काय करायचं गायत्री?
आता काय करणार? घ्या तुमची तरी मस्त डोसा.
हा. तुम्ही मस्त माहेरी वगैरे फिरून येतात काय?
है ना? मस्त डोसा बनवून दिला ना तुम्हाला.
हा, मस्त डोसा बनवला ना. वर्षात ना 10 10 10 तर 12 वेळा तुम्ही माहेरी जातात.
हा ना, आणि तुम्ही काय करीत असतात?
हा.
जात नाही तुम्ही.
हा, मग कुठे जातो आम्ही?
आई वडील सगळे तुमच्या जवळ असतात. आम्ही आलेलो असतो ना लग्न करून, काय तुम्ही आलेले जाणार नाहीत आम्ही.
अरे हो बरोबर आहे, पण आम्हाला पण वाटतं ना कुठे तर जायला पाहिजे बुवा असं.
हम्म. तुम्हाला कुठे जायला पाहिजे?
हा, गावी वगैरे असं.
मग जा फिरा.
हा, तू तर जाऊ देत नाही.
जाते ना मी, आता सांग, जा आता जा गाडीने जाते ना.
<laughs> तुझी तयारी झाली का? तयारी करायची बाकी गायत्री?
बाकी आहे अजून.
म्हणजे मेकअप करायचा बाकी आहे अजून?
मग मी अशी जाईन उठून.
<laughs> मित्रांनो, हे हळदी कुंकूला जातात फक्त, ते 2 मिनिटाचाच कार्यक्रम असतो तो, काय ते हळद वगैरे लावतात, कुंकू वगैरे लावतात आणि लगेच घरी येऊन जातात. मग <laughs> एवढं तयार होण्याचे काय करायचे गायत्री?
हा, मग फोटो मस्त यायला पाहिजे ना भूषण, असे काय करतायत तुम्ही मला?
हो बापरे, म्हणजे तुम्ही फक्त फोटो काढायला जात असता हो म्हणा बापरे.
हम्म. <laughs> आम्ही मस्त फोटो काढतो.
हा.
मस्त गमती रमती मस्त करतो.
हा, मग या का या नुसतं फोटो काढायला कुर्ता जात असता ते.
होय ना, एवढ्या मैत्रिणी मस्त भेटतात सगळेजण.
अरे काय मैत्रिणी भेटतात नाही काय.
हे बघा, तुमच्या चक्कर मध्ये माझा डोसा खराब होऊन गेला हा.
डोसा खराब होऊन गेला.
हा, नाही तर.
आणि माझ्याकडे कशाला लक्ष देते तू?
हे बघा, चिकटला तो नाही लागत माझ्यावर निघाला.
अरे यार, निघाला ना. हा मग गायत्री, तुम्ही नुसतं फोटो काढण्यासाठी एक तासापासून ते रेडीच होत असतात हं मित्रांनो. गायत्री एक तासापासून सगळं पाणी बिनी भरून, तेव्हा तिकडे बॉटलचे पाणी बिनी भरून सगळं झालंय. एक तासापासून आता रेडी वगैरे होणार आणि 2 मिनिटात ते हळदी कुंकू करून सगळ्या त्या जातील, ते लेडीज लेडीज जातील, हळदी कुंकू करून लगेच येऊन जातात.
तुम्हाला यायचं का सोबत?
अरे मग तिथं काहीतरी डीजे वगैरे पाहिजे काहीतरी असं.
आम्ही लावलेला असतो, आम्ही डीजे, आम्ही नाचतो मस्त.
डीजे लावलेला असतो.
हा.
आणि अजून खायला काय देतात ते?
आहे ना?
हा.
मस्त समोसा, चिप्स, तिळगुळचे मस्त लाडू.
हा काय?
हा.
अरे भारी आहे मग, मजा आहे तुमची.
मग मजाच आहे ना मग आमची.
पण त्यांना आता शेवटचं विचारून या म्हणा, आता हळदी कुंकू अजून किती दिवस चालणार आहे म्हणा.
अच्छा.
हा
विचारते विचारते.
हा ना यार, चालूच आहे ना तुमचं. बस ना गायत्री, किती बनवते?
लास्ट आणि बेस्ट, आणखीन एक बनेल, बस खाऊन घ्या पूर्ण.
मित्रांनो, सकाळी तुम्ही सकाळचा व्हिडिओ बघितला ना, सकाळी पण डोसा दिला होता तिने नाश्त्याला. आणि आता ऑफिसमधनं घरी आलो तर आता
भूषण, ते बॅटर आहे, मग काय करणार त्याला सांगा तुम्ही.
काय आलं?
ते बॅटर बनवलेलं पडलेलं आहे, मग काय करणार?
अच्छा.
वेस्ट होण्यापेक्षा खाल्लेलं.
मग उद्या सकाळी खराब होऊन गेला असतं का ते?
हा, मग आपल्याकडे फ्रीज आहे.
हा, आपल्याकडे फ्रीज नाही आहे. बघू, फ्रीज पण घ्यायला लागेल कधीतरी, म्हणजे अजून नाही घेणार, थोडा गरमी वगैरे चालू होते. या वर्षी नको काहीतरी, पुढच्या वर्षी फ्रीज घेऊया आपण. हा, पुढच्याच वर्षी फ्रीज घेऊया.
चालतंय.
हे बघा मित्रांनो, मस्त काहीतरी डोसा बनवला इथं. या साधा डोसा, <laughs> त्याच्यामध्ये बटाटा टाकशील ना गायत्री?
हा मग.
आणि मी एवढं नाही खाणार, तुला पण खायचे आहेत ते.
अजिबात नाही, मी आता संध्याकाळीच खाल्ले, आता नाही खाईन मी.
नाही गायत्री, मी एवढं मला बघा मित्रांनो, मला ते ॲसिड होतं म्हणून ते दही पण घेऊन आलोय मी. दही आणि चपाती खाणार आहे. आणि तिने अजून ते मसालेवाले ते काही डोसा वगैरे बनवून देते ती. आणि तिच्यासाठी आणि तिच्यासाठी खिचडी खिचडी बनवून घेतली तिने.
मस्त आहे हा आता वा खरोखर.
तू डोसाची लाळी टाकून दे ना मग गायत्री.
तुम्ही टाकून द्या ना, मला काही कामाची काही लाज आहे, पोट भरण्यासाठी काही काम
काय आलं?
कामाची काही लाज ठेवायची, काम करायचंय आपल्याला बस.
हो, बरोबर.
पैसे कमवायचे बस, पोट भरण्याची मतलब ठेवायची.
पोट भरण्याशी मतलब ठेवायचं, बरोबर आहे. करायचं काहीतरी व्यवसाय करायला लाजायचं थोडी, काही व्यवसाय करू शकतो ना माणूसच करेल व्यवसाय, बरोबर की नाही?
जिंदगीमध्ये मस्त काम धंदे करायचे, यश मस्त, मजा मस्त करायची, मस्त.
मग.
टेन्शन फ्री राहायचं, टेन्शन नाही घ्यायचं.
बरोबर. चालेल मित्रांनो, चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. चला बाय बाय. गायत्रीने आता डोसा वगैरे बनवला. चला मी ते दही आणि ते डोसा खाऊन घेतो. चल बाय बाय कर गायत्री.
थांबा.
थांबा. <laughs> ते बघा, तिने मस्त डोसा बनवला हा बघा.
या या या.
<laughs> चल बाय बाय करता कर गायत्री.
चालेल, बाय बाय.